नमस्कार. काल आपण गुळवणी महाराजांच्या चरित्रातील काही लीला प्रसंग ऐकले. आज त्याच्या पुढचे काही लीला प्रसंग ऐकणार आहोत. सातवा लीला प्रसंग, दारूचे व्यसन सुटले. श्रीयुत आनंदराव सोलापूरकर हे प्रयागला रेल्वेमध्ये TTI विभागामध्ये अधिकारी होते. कसे कोण जाणे, पण संगतीमुळे दारूचे व्यसन लागले आणि त्याचा थेट परिणाम नित्य जीवनावर होऊ लागला. नोकरी मात्र टिकून होती. त्यांचे काम चांगले होते. परमपूज्य गुळवणी महाराज 1971 साली श्री पशुपतीनाथ यात्रेला जातानाची ही गोष्ट आहे. अलाहाबाद ते पाटणा स्लीपर कोचचे रिझर्वेशन करून घेण्यासाठी गजानन पित्रे गुरुजींनी आनंदरावांची भेट घेतली व त्यांना महाराजांविषयी सांगितले. दोघांचा परिचय पूर्वीपासून होताच. मंडळींचा पाटण्याहून पुढे नेपाळला विमानाचा प्रवास होता. आनंदराव नेहमीप्रमाणे दारूच्या अंमलाखालीच होते, तरी आपल्या असिस्टंटकडून काम करवून घेऊन तिकिटे सुपूर्द केली. अलाहाबाद तीर्थक्षेत्र असल्यामुळे महाराज, महंत, संन्यासी यांची ये जा स्टेशनवर नेहमीच असते. गजाननरावांच्या बोलण्यामुळे आनंदरावांना परमपूज्य गुळवणी महाराजांचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली. प्लॅटफॉर्मवर गाडीची वाट पाहत महाराज आपल्या मंडळींबरोबर बसलेले होते. महाराजांविषयी आनंदरावांनी जी कल्पना केली होती त्याच्या अगदी विरुद्ध चित्र त्यांना दिसले. त्यांच्या दृष्टीने महाराज अगदी साधे वाटले. त्यांच्या पायाशी एक वळकटी होती आणि चेहरा गंभीर होता. रुबाबदार युनिफॉर्ममध्ये असलेल्या आनंदरावांनी महाराजांचा चरणस्पर्श करून नमस्कार केला, पण महाराजांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही व त्याचा आनंदरावांना त्रासच झाला. नंतर ते लगेच निघाले आणि नाराजीच्या स्वरात म्हणाले, हे कसले महाराज? तेवढ्यात गुरु महाराजांनी आनंदरावांकडे न्याहाळून पाहिले. सोलापूरकरांना त्या रात्री महाराज सतत जवळ येऊन बसलेले दिसत व म्हणत, आता तरी नीट वागशील ना? रात्री असे बरेच वेळा झाले. रात्री झोपही लागली नाही आणि डोक्यात काहीतरी वळवळ करीत आहे असे जाणवले. दुसरे दिवशी डॉक्टरांकडे जाऊनही काही उपयोग झाला नाही, म्हणून ते दिल्लीला त्यांच्या थोरल्या बंधूंकडे गेले. त्यांच्याकडे सहजपणे हातात घेतलेल्या चक्रकुंडली आणि अनुभव हे पुस्तक वाचताना अंगाला दरदरून घाम सुटला आणि शरीरात कंप निर्माण झाला. पानातला मजकूर असाही होता की शक्ती जागृतीनंतर डोक्यात वळवळणे हे एक लक्षण आहे. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की महाराजांच्या चरणस्पर्शानंतर ही क्रिया सुरू झाली आहे. हे सर्व अचानक झाल्यामुळे त्यांना उपरती झाली आणि महापुरुषाला अपशब्द वापरल्याबद्दल त्यांना पश्चाताप झाला.
आनंदरावांनी गजाननराव पित्रेंना घरी बोलावून घेतले. भेट झाल्यावर त्यांना कडकडून मिठी मारली व त्यांच्या समक्ष उच्च प्रतीच्या दारूच्या सर्व बाटल्या मोरीत ओतून दिल्या. हे सर्व पाहून आनंदरावांच्या पत्नीला गहिवरून आले. गजाननरावही आकस्मिक झालेला हा बदल पाहून मंत्रमुग्ध झाले होते. दोघेही तातडीने काशीला रवाना झाले. तेथे गंगास्नान करून काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. आनंदराव पुढे रोज स्नान संध्या पूजा नित्यनेमाने करू लागले. काही काळानंतर दोघेही पुण्याला आले आणि महाराजांचे दर्शन घेतले. त्यावेळी आनंदराव ओक्साबोक्शी रडू लागले आणि कालांतराने त्यांना दीक्षा मिळून दुर्व्यसनाचा पगडा नष्ट झाला आणि जीवनात आमूलाग्र बदल घडून आला. 8 नंबरचा लीला प्रसंग. परमपूज्य महाराजांचा फ्रेंच साधक. परमपूज्य महाराजांचे अनेक उत्तम फोटो काढणारे गायकवाड हरिद्वार यात्रेवर गेले होते. गंगा स्नान झाल्यावर महाराजांचा फोटो समोर ठेवून उदबत्तीने ओवाळत होते. त्याचवेळी योगायोगाने एक फ्रेंच जोडपे तेथे आले आणि महाराजांचा फोटो बघून त्यांना आश्चर्य वाटले, कारण त्या फ्रेंच गृहस्थाच्या स्वप्नात जाऊन महाराजांनी त्याला दीक्षा दिलेली होती. तेव्हापासून तो महाराजांच्या शोधात होता. भाषेचा अडसर होताच. खाणाखुणांच्या जोरावर त्याच्यावर मात करून महाराजांचा पुण्याचा पत्ता त्यांनी मिळवला आणि ते जोडपे 20 नारायण पेठेत महाराजांकडे हजर झाले. मोजे काढून पाय धुवून त्यांनी घरात प्रवेश केला. महाराजांना आदरपूर्वक त्यांनी वंदन केले. दोघांनाही एकमेकांबद्दल ओळख पटली. दोघांनाही अतीव आनंद झाला. या प्रसंगी महाराजांचे भक्त श्रीनिवास आचार्य तेथे हजर होते. आचार्यांना अनेक भाषा अवगत होत्या, तरी त्या दोघांचे फ्रेंच भाषेतले संभाषण त्यांना समजू शकले नाही. त्या जोडप्याने भोपळ्याचे बी भाजून त्यांच्या पद्धतीप्रमाणे भेटवस्तू म्हणून आणली होती. संभाषण चालू असताना आचार्यांना आश्चर्य वाटले की महाराज कसे काय इतके चांगले फ्रेंच बोलू शकतात. अलौकिक आणि अचंबा वाटणारा तो प्रसंग होता. ज्या महाराजांची झेप शब्द, भाषा, बुद्धिमत्ता यांच्या पलीकडील ओंकारापर्यंत पोचली आहे, त्यांना भाषेचा अडसर कसा असणार? ही आठवण श्रीनिवास आचार्य नेहमी सांगत व त्यांच्या पुस्तकातही ही आठवण प्रसिद्ध झालेली आहे. प्रसंग 9वा.
वाडीच्या रामशास्त्रींचा अनुभव. श्री क्षेत्र नरसोबावाडी सभामंडपाचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले. इतरही अनेक कामे त्या अनुषंगाने झाली. मोठा हॉलही बांधून झाला. सर्व बांधकामांची वास्तुशांत करण्याचे ठरले. सर्व मजूर आणि कार्यकर्त्यांना भोजन द्यायचेही ठरले. त्याची सर्व व्यवस्था श्री रामशास्त्री जेरे यांच्याकडे सोपवण्यात आली. श्री गुरु महाराजांच्या इच्छेप्रमाणे सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यावर व्यवस्थापक मंडळींनी 100 पानांचा सर्व हिशोब करून त्यांच्या कल्पनेप्रमाणे रामशास्त्रींना रक्कम दिली. ती योग्यच दिली अशी त्या सर्वांची खात्री होती. रामशास्त्रींनी पण अगोदरच सांगितले होते की तुम्हीच विचार करून काय द्यायचे ते ठरवा. गुरु महाराज योग्य तेच करणार हा त्यांचा दृढ विश्वास होता. रात्री हिशोब करताना शास्त्रींना असे आढळून आले की सर्व काही ठीक आहे, परंतु तुपाच्या हिशोबात मात्र तफावत आहे. महाराजांच्या इच्छेप्रमाणे पक्वान्न शास्त्रीबुवांनी साजूक तुपात बनवलेले होते, पण व्यवस्थापकीय मंडळींनी वनस्पती तुपाचा हिशोब धरला होता. त्या फरकाचे पैसे मागून घेणे रामशास्त्रींना प्रशस्त वाटेना. हरी इच्छा म्हणून ते गप्पच राहिले. दुसऱ्या दिवशी महाराज पुण्याला परतताना श्री रामशास्त्री दर्शनासाठी गेले होते. त्यावेळी अचानक महाराजांनी कोटाच्या खिशात हात घातला आणि हातात आलेल्या सर्व नोटा रामशास्त्रींना देऊन म्हणाले, आता बरोबर झाले ना? श्री रामशास्त्रींनी संकोचानेच ती रक्कम उपरण्यात घेतली व घरी पोचल्यावर ती मोजून पाहिली आणि त्यांना अतीव आश्चर्याचा धक्काच बसला, कारण साजूक तूप आणि वनस्पती तूप यांचा जो फरक हिशोबातील आकड्यात होता तेवढी बरोबर रक्कम त्यांना मिळाली होती. आता 10वा आणि या पुस्तकातील अखेरचा लीला प्रसंग गुळवणी महाराजांच्या प्रकरणातील सत्संग सोहळा या पुस्तकातील 10वा लीला प्रसंग. कुमारी सरोज गांधींचे डोळे बरे झाले. कुमारी सरोज जगन्नाथ गांधी या लहानपणापासूनच अंध होत्या. शिवाय अनेक दुर्धर आजारांनी विकलांग झाल्या होत्या. आवाज उजेड सहन होत नव्हता. कोणताही उपाय लागू पडत नव्हता. अशा त्रस्त दुःखी अवस्थेत अंथरुणावर लोळागोळा होऊन 12 वर्ष पडलेल्या होत्या. त्यांच्या दोन भगिनींनी त्या काळी अनेक समकालीन सत्पुरुषांकडे जाऊन सरोजला बरे वाटावे यासाठी प्रयत्न केला होता. सर्वांनी गुळवणी महाराजांकडेच जाण्यासाठी सुचवले. त्यामुळे त्या भगिनी महाराजांकडे आल्या आणि त्यांची कळकळीने प्रार्थना केली आणि काही करून घरी यावे अशी नम्र विनंती केली. अशा रीतीने गुरु महाराज सरोज गांधींकडे जुलै 1970च्या आसपास तिच्या घरी गेले.
व त्यांची कृपादृष्टी तिच्यावर पडली. 1-2 तास थांबून सर्व हकीकत विस्ताराने ऐकली. तिला धीर देऊन बहिणींना समजावून सांगून मार्गदर्शन केले. त्या दिवसापासून सरोजच्या प्रकृतीत जलद गतीने फरक पडत गेला आणि परिवर्तन घडून आले. महिन्याभरात ती पूर्ण बरी झाली. दृष्टी आली आणि आश्रमात स्वतः येऊन महाराजांचे दर्शन आदरपूर्वक घेऊन परतली. तिचा पूर्व इतिहास ज्यांना माहीत होता त्यांना ही अघटित घटना आश्चर्यचकित करणारी होती. धन्यवाद. हरिओम तत्सत.